माझे नाव गायत्री. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वाळेखिंडी. मी आज आम्हालाही हवाय मोबाईल याचे नाट्यकरण सादर करणार आहे. माझं एकदा ऐक ना गं आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितलं की लगेच मिळतो फोन आणि दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल फोन. बाबांकडे दोन दोन असतात आणि आम्ही मागितला की म्हणे गरजच काय त्याची. ए तायडे, उगीचच काय हे बोलू नको हा. तुला फोन मिळाला तेव्हा मी काय बोलले का? हो, आम्हालाही फोनवर महत्वाची कामं असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधीतरी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावे मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवाय किती मज्जा येईल ना? अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं, खूप धमाल करू. सगळ्यांना आता फोनवरच सांगते. बाय. वा, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, अगं अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीचच बोलणे ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन करतात तसा तू शाळेत फोन कर. Hello good hello good morning sir, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. Thank you sir. खूप कामं करता येतात अशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी का ग? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का? अगं, माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू. नक्की. आजी, तू नको आईला रागावूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना फोनवर किती वेळ बोलावे याचं भान नसतं. अगं आई, मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं आम्ही मुले नाही करणार. देऊन तर बघा आधी आमच्या हातात मोबाईल बघू. देऊन तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात, बघू काय होतंय पुढं ते.